मग ज्याप्रमाणे त्यांनी विचारलं की अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागा लढवणार की अजून किती, मग त्या सत्तावीस जागांचा तुम्ही जो सर्वे केला होता किंवा तुमच्या माहितीत आहे, मग त्या जागांवर तुम्ही निवडणूक लढवणार आहे का, जर एकलो चलाची तुमची भूमिका असेल तर?
ते अजून मी म्हटलं ना की आमची भूमिका जी आहे ती आम्ही सव्वीस तारखेला मांडतो.
सर सर
सर, तुम्ही पत्रामध्ये असं म्हटलं होतं की वंचितच्या प्रतिनिधींचं ऐकून घेतलं जात नाही महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये. आता मागे जी महत्वाची बैठक सिल्वर ओकवर झाली तिथे सुद्धा वंचितला बोलवण्यात आलं नाही महाविकास आघाडीकडून. तर कुठेतरी वंचित या पक्षाला गृहीत धरलं जातंय का महाविकास आघाडीमध्ये?
आम्ही आमचा टार्गेट ठरवलेला आहे, डिस्लॉगिंग बी जे पी हा आमचा टार्गेट आहे. त्याच्यामुळे तो टार्गेट अचीव करण्यासाठी हे जे छोटे मोठे हेवेदावे जे आहेत त्याला आम्ही बाजूला सारतो आहोत. आम्ही त्याला त्याला काही फार मोठं महत्त्व देतोय असं नाही. आमचं आमचं म्हणणं असं आहे की त्याच्यामध्ये त्यांची जी मुळात भांडणं आहेत ती संपली पाहिजेत. ती जर संपत नसतील तर मग आम्हाला काय भूमिका घ्यायची ती आम्ही सव्वीसला घेऊ ना.
नितीन गडकरी पंतप्रधान होऊ
मग तुम्हाला
बाळासाहेब बाळासाहेब बाळासाहेब, भांडणं नेमकी कुणाची आहे?
शकतात का? नितीन गडकरी जर भाजपच्या जागा कमी झाल्या तर नितीन गडकरी हे पंतप्रधान होऊ शकतात का? भाजपच्या जर जागा कमी झाल्या नितीन गडकरी हे पंतप्रधान होऊ शकतात देशाचे?
बाळासाहेब, भांडणं नेमकी कुणाची आहे?
दोनशेच्या खाली जर जागा आल्या किंवा दोनशे पन्नास आल्या किंवा किती आल्या
ते डिपेंडेबल आहे. मी असं म्हणेन की ऑपोजिशनच्या किती आल्यात. समजा हे दोनशेच्या खाली आले असं धरून चालू तर तीनशे जागा त्या बाजूला आहेत ना. जर तीनशे जागा त्या बाजूला असेल तर पंतप्रधान नेमका त्याच बाजूचा होणार, नितीन गडकरी कसं होणार?
जर चारशे पार केलं
मविआने चार
त्याच्यामध्ये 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 असणारं जे आहे ते काँग्रेस पार्टीचा रोल हा महत्त्वाचा राहील असं मी त्या ठिकाणी मानतोय.
नाही, जर चारशे आलं नाही तर
आणि तो रोल म्हणजे अखिलेशनी जे म यात्रा येत असताना जी भावना व्यक्त केली किंवा ममता बॅनर्जींनी असणारी जी भावना या ठिकाणी व्यक्त केली की तुम्ही येताय आमच्या राज्यामध्ये, आम्हाला विश्वासात घ्या, तेव्हा डिपेंडेबल हे राहील की त्यावेळेस काँग्रेस पक्ष या सगळ्यांना विश्वासात घेऊन जर केलं तर काँग्रेसची बाजू आहे. विश्वासात जर काँग्रेसने घेतलं नाही तर मग कोणाची ही बाजू?
सर, विश्वासाचाच प्रश्न असा दिला होता तुम्हाला, त्या चार जागेपैकी दोन जागा अशा होत्या की जिथे ते तिन्ही पक्ष महाविकास आघाडीतले जिंकू शकत नाही असा असा एक अंदाज वर्तवला जात होता, म्हणून त्या चार पैकी दोन जागा तुम्हाला दिल्या असं म्हटलं जातंय.
मी काय म्हणालो की आम्हाला सर तुम्ही कुठून चारचा आकडा आणलात हा मला माहीत नाही.
संजय राऊतांनी सांगितलंय चार जागांचा आम्ही प्रस्ताव दिला, त्या चार जागा कोणत्या
हम्म.
आता आम्ही आता
आहे याबाबतचं गूढ अद्याप उकललेलं नाहीये. त्यामुळे वंचितकडून ते सांगता येईल का की चार जागा या
आम्ही असणारा
हा, त्या नेमक्या कोणत्या जागा आहेत?
माझ्या अंदाजानं सिद्धार्थ मोकळे यांनी बरेच वेळा त्यांच्या व्हिडिओमधनं आणि त्यांच्या स्टेटमेंटमधनं क्लिअर केलं आहे की आम्हाला चार कधीच ऑफर केलेला नाही.
तीन ऑफर केल्या होत्या. त्याच्यामध्ये एक अकोला होती की जी आम्ही त्यांना म्हटलं तुम्ही परत घ्या, तसं म्हटलं तर दोनच जागा त्याच्यामधल्या असणाऱ्या दिल्या होत्या त्यांनी. त्याच्यामुळे हा म्हणून म्हटलं की आम्ही जे म्हणतोय ते कॅरी करण्याच्या ऐवजी संजय जे म्हणतात ते फार मोठा कॅरी केल्या जाते अशी असणारी परिस्थिती आहे.
सर, आ- नेमक्या तुम्हाला किती जागा पाहिजेत महाविकास आघाडीकडून? एक प्रत्यक्ष असं तुम्ही आता सांग.
चर्चा ह्या टी व्हीवरनं होत नसतात.
नाही, म्हणूनच म्हणूनच विचारतोय
संजय राऊत उघडपणे सांगतायत.
म्हटलं जातंय की
की तुम्हाला नेमक्या जागा किती पाहिजे?
तर तुम्ही
तुम्हाला कन्व्हिन्स करण्यामध्ये
सर्व महाविकास
तुम्ही संजय राऊतांचं नाव
महाविकास आघाडी कुठेतरी कमी पडते असं म्हणावं का?
आघाडीकडून वेगवेगळ्या जागेंची आकडेवारी समोर येते.
संजय राऊत स्पेसिफिक सर सर तुम्ही स्पेसिफिक संजय राऊतांचं नाव घेतलं की संजय जे म्हणतायत ते केलं पण जातं.
असा त्याचा अर्थ काढावा. एक एक.
महाविकास आघाडीमध्ये प्रमुख तीन नेते आहेत, शरद पवार आहेत, उद्धव ठाकरे आहेत, नाना पटोले आहेत. तुम्ही थेट त्यांच्याशी या संदर्भातला का संवाद साधत नाही? जर संजय राऊतांमुळे काहीतरी अडखळी निर्माण होत आहेत.
कोणामुळे आडकाठी होते त्यांच्यामधलं त्यांनी असणारा असं एक लक्षात घ्या. त्या चर्चेमध्ये जे झालं त्याच चर्चेमधनं आमच्या लक्षात आलं की यांच्या पंधरा जागेंवरती भांडणं आहेत.
हम्म. ओके.
आता पंधरा जागेंवरती भांडणं असताना तुम्ही त्या फ्रेंडली लढणार आणि उरलेल्या जागेंवरती तुम्ही काय करणार याचा कुठेतरी निर्णय झाला पाहिजे. तो निर्णय झाल्याशिवाय आम्ही असताना पुढे काहीच बोलू शकत नाही. आता समजा त्यांनी निर्णय घेतला की पंधरा जागेवरती फ्रेंडली करायचं, मग आम्हाला ठरवावं लागेल त्या पंधरा जागेवरती फ्रेंडली करायचं की याच्यापैकी कोणाला पाठिंबा द्यायचा. आमच्या समोरचं कोड आहे. त्याच्यामुळे म्हणून आम्ही म्हटलंय की आम्ही सव्वीस तारखेपर्यंत थांबणार की यांचं हे पंधरा जागेंचं कोडं उलगडतंय की न उलगडतंय.